नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा गणित विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण गणिताची द्वितीय सत्र वार्षिक परीक्षा 2024-25 या चालू शैक्षणिक वर्षाची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. एकूण 40 गुणांचा आपला हा पेपर असणार आहे आणि हा पेपर सोडवण्यासाठी आपल्याला 2 तासाची वेळही दिली जाईल. यासारखे पॅटचे म्हणजे संकलित मूल्यमापन 2च्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर त्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. आपण नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा. वर्षभर आपल्याला असे छान असे व्हिडिओ उपलब्ध होत राहतील आपल्या चॅनलच्या माध्यमातून. काही अडचणी असतील तर कमेंट करा. आपल्याला हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. इयत्ता सहावी विषय गणित द्वितीय सत्र वार्षिक परीक्षा प्रश्नपत्रिका उत्तरासहित. प्रश्न पहिला 5 गुणांसाठी बघा, जोड्या लावा. या ठिकाणी अ गट आणि ब गट दिलेला आहे, मध्ये उत्तरं दिलेली आहेत. आपण सर्व काळजीपूर्वक पहा आणि आपल्या वहीत लिहून ठेवा हे प्रश्नांची उत्तरं. ही उदाहरणं सर्व वहीत सोडून ठेवा, म्हणजे आपल्याला वार्षिक परीक्षेमध्ये पैकीच्या पैकी गुण मिळवायला मदत होईल. त्यानंतर बी भाग, आकृत्यांचं निरीक्षण करा आणि कोणत्या प्रकारचा तो त्रिकोण आहे ते लिहायचे. बघा ती नावं, अशी अचूक नावं लिहा. त्यानंतर पुढचा प्रश्न, समीकरणे सोडवा 16 गुणांसाठी. बघा ते उदाहरणं, या पद्धतीने सर्व उदाहरणं काळजीपूर्वक सोडवा आणि पैकीच्या पैकी गुण मिळवा.
अशी एकूण 8 उदाहरणं दिलेली आहेत प्रश्न दुसऱ्यामध्ये 2-2 गुणांसाठी, ते अशा पद्धतीने सोडवा. त्यानंतर प्रश्न दुसरा, गुणोत्तर सांगा. 2 उदाहरणं आहेत. प्रश्न तिसरा, खालील उदाहरणे सोडवा 12 गुणांसाठी. बघा ते उदाहरणं. त्यानंतर शेवटचा प्रश्न, या ठिकाणी दिलेल्या प्रत्येक आकृतीची पृष्ठे, कडा आणि शिरोबिंदू यांची संख्या आपल्याला लिहायची आहे. बघा, अतिशय सोपा प्रश्न आहे, फक्त अचूक लिहा. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची गणित विषयाची द्वितीय सत्र वार्षिक परीक्षेची प्रश्नपत्रिका चालू शैक्षणिक वर्षाची आपण या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. काही अडचणी असतील तर कमेंट करा. Thank you.